हॅलो, नमस्कार, श्री स्वामी समर्थ सगळ्यांना. तर आता सकाळचे वाजलेले आहेत साडेआठ. तर आज जायचं होतं कराडला, त्यामुळे सकाळी लवकर उठून व्यायाम राहिला फक्त. मग मी स्वयंपाक लवकर आवरला. मुलांना सुट्टी होती, त्यांना चला म्हटलं तर ती काही आमच्याबरोबर आली नाहीत, कारण म्हणले तिथं बसून बोर होणार आहे, येण्या जाण्यातच दोन दोन तास वेळ जायचा आणि मग तिथं कार्यक्रमाला एक तीन तास तरी जातात.
घातली. पिंक घाल. पिंक घाल.
तर त्यामुळं म्हटले आम्ही घरीच खेळतो.
मग चुप.
तर त्यामुळं स्वयंपाक त्यांना डाळ तडका, भात आणि चपात्या केल्या. चपाती दिवसभर खात नाहीत, एकदा खाल्ली की, त्यामुळं परत भात खातील म्हणून स्वयंपाक करून ठेवलेला होता. किचन कटा वगैरे आवरून झालं होतं, फक्त फरशी राहिलेली होती. आणि नंतर आवरून मग आम्ही साडेआठ आता तिथं पोचायचं म्हटलं तरी दीड तास जातो कराडात. आटपाडीतून कराडला जायचं झालं तर दीड तास जातोच.
त्यानंतर अ, लखपती क्लबमध्ये सागर शिवाजी कदम, सॉरी, सागर.
तर पोचलो होतो आम्ही वेळेत, दहा सव्वा दहाला पोचलेलो, साडेदहाला हे चालू झालेलं. आणि नंतर जेवण तर हॉटेलच त्यांनी बुक केलेलं होतं, तिथंच कार्यक्रम होता. आणि नंतर ही सगळी त्यांची म्हणजे ही सगळी त्यां टीम मेंबर्स होते. नंतर आम्ही जेवण केलं आणि आलो. आता येताना विट्यावरूनच यायचं होतं, तर विट्यात हे गणपती शॉप आहे बघा कपड्यां साड्यांचं. तर खरं तर आता पंचवीस एप्रिलला आमची annivarsary येते, तर बाहेर फिरायला पण जायचं आहे म्हणून म्हटलं एखादा ड्रेस बघावा. ड्रेस मी अर्धा तास सिलेक्ट करायला घालवलं, सिलेक्ट केला आणि नंतर ही मला साडी दिसल्यानंतर तो मी ड्रेस कॅन्सल केला आणि साडीच घेऊन आले. कारण ड्रेस कसं तेवढ्यापुरतंच घालणं होतं, कधी बाहेर जास्त जातच नाही, कधी गेलं तर तेवढंच. मग साडीचा कसा यूज होतो, त्यामुळं म्हटलं ड्रेस राहू द्याच, साडीच घेऊया. तर साडी प्लेन होती ह्याचं, आता ह्यामध्ये कलर वेगळा दिसतोय जरा, पण ह्याच्यावरती भरपूर शाईन अशी आहे.
झालं का?
कापड छान आहे ह्याचं, सूत छान आहे, ब्लाऊज पीस पण छान आहे. आता ह्याला थोडंसं ग्रीन काट आहेत आणि त्याच कलरचा हा ब्लाऊज पीस आहे आणि अशी थोडीशी बॉर्डर आहे.
पॉज आहे मगापासून बघितलं.
तर ह्या बॉर्डरमुळं आणि ह्याचं सूत आहे छान, त्यामुळे मला जास्त हेवी काठपदर साड्या जास्त आवडत नाहीत, कारण त्या घालणं होत नाही, जड असतात, घातलं की कधी काढीन होत्या. त्यामुळं कधी तर कार्यक्रमाला तेवढीच घेते मी, नाहीतर शक्यतो तशा काठपदरच्या साड्या माझ्याकडे जास्त नाहीतच आहेत. तर अगदी लाईट वेट होती आणि अंगाबरोबर अशी बसणारी. तर ह्याचा ब्लाऊज शिवायला द्यायचा होता आता. तर कॅमेऱ्यापेक्षा ना असा रिअलमध्ये ह्याचा कलर अजून छान दिसतोय आणि यावरती शाईन आहे बऱ्यापैकी.
आणि आपण कोपऱ्यापर्यंत शिवतो ना थोडासा फुल साईजचा, हाफ न शिवता तशा पद्धतीचा ब्लाऊज शिवून घेऊया म्हटलं. तर आज आमच्या ओमनं इथं किचनला सकाळी सकाळीच अभिषेक घातलेला होता. तर त्याला दूध दिलेलं थोडंसं हळद टाकून, तर चमच्यात काढून फक्त तो हलवून घ्यायला गेला आणि तिथंच त्यानं आता मी थंड करून दिलेलं होतं बा, म्हणजे जास्त गरम नव्हतं, थोडंसं आता हळद टाकले म्हटल्यानंतर थोडं तर कोमट असावं म्हणून होतं, पण त्यानं ते सांडून ठेवलं. ग्लास भरलेला होता, त्यात थोडंसं शिल्लक राहिलं आणि हे सगळं नंतर फक्त किचनवर क असं सांडलं म्हणून बरं झालं म्हटलं, नाहीतर भांड्यात नाही किचन खाली आलं असतं तर ते कसं हे पुसलं तरी ह्याचा वास जात नाही, त्यामुळं किचनवरती धुवून डायरेक्ट हे घालवता आलं. तर म्हटलं असू दे आता सकाळी सकाळी आता आता सांडल्यानंतर बोलून तर काय करणार आहे, सकाळचा म्हटलं असू दे, किचनला अभिषेक झाला. तर इथं नंतर मी शिरा बनवलेला होता, तर पाणी थोडंसंच टाकलं हो टाकलंच नाही मी, दुधातलाच हा शिरा बनवून घेतला होता. दुधातला शिरा मुलांना आवडतो, शिरा जास्त ओमला आवडतो, जान्हवीला जास्त आवडत नाही, पण तिला कलर टाकला की मग खाते, केशरी कलर किंवा दिसला तर ती मग खाते, नाही व्हाईट दिसला तर परत ती खात नाही. तर दुधात अर्ध वाटी पाणी मिक्स केलेलं आणि एक वाटी रवा होता म्हटल्यानंतर तीन वाट्या पाणी दूध मिळून ते होतं. तर हे टाकून छान वाफ काढून घेतली आणि परत अर्धी वाटी साखर घेतली. साखर छान मिक्स झाल्यानंतर परत मग थोडासा कलर यात केशरी कलर होता तो ॲड केला आणि वरून थोडंसं तूप टाकलं आणि वेलची पावडर टाकून हा शिरा केलेला होता आज सकाळी. नंतर आता स्वयंपाकात चपाती आणि सोयाबीनची भुर्जी करायची होती. आता भाजीला आज काय नव्हतं, तर आज आहे शनिवार आणि शनिवार बऱ्यापैकी भाज्या संपलेल्या असतात, म्हणलं मग सोयाबीनची भुर्जी करूयात. तर अगोदर पीठ मळून ठेवलं. आता गरमी बघा चालू झाली, सकाळचं भरपूर गरम होतंय, आठ वाजल्यापासून तर किचनमध्ये स्वयंपाक करताना जास्त गरम होतं. तर आता उपवास आहे त्यांचा म्हटल्यानंतर आधी भगर करून घ्यायची होती. तर त्यासाठी हिरवी मिरची, बटाटा नाही आवडत त्यांना, त्यामुळं बटाट नसलं की कसं खिचडी असेल किंवा भगर हे पटकन होतं. मिरची बारीक करून घेतली आणि भगर आहे ती थोडीशी धुवून अशी चेळून घेतल्यावर खडं जे आहेत ते खाली राहतात मग, आणि ह्याच्यात बारीक बारीक खडं राहतातच. आता भुर्जीसाठी पण थोडी मिरची ठेवली आणि ह्यात अर्धी टाकली मी. थोडंसं मीठ टाकून मिरची परतून घेतल्यानंतर ह्यात धुवून घेतलेली भगर टाकून ती भाजून घेतली आणि नंतर शेंगदाण्याचं कूट टाकलं जाडसर जरासं आणि पाणी टाकून झाकून ठेवलं की एक पाच ते दहा सात मिनटामध्ये भगर तयार होते. आणि अगोदर थोडं टाकलेलं मीठ आणि चवीपुरतं थोडंसं आता वरून टाकलं, तर ही भगर पण झालेली होती मग तयार.
दही आणि लिंबू ह्याच्यासोबत छान लागतात. हे हरभरं भिजवलेलं होतं, तर असं ब थोडंसं तेल मीठ लावून भाजून दिलं की मुलं पण आवडीनं खातात. तर चपात्या झाल्यानंतर हे मी भाजून घेतलं आणि आता ही भुर्जी करायची होती. तर गरम पाण्यामध्ये हे सोयाबीन टाकून ठेवलेलं, चपात्या होईपर्यंत तसंच होतं एक पंधरा मिनटं तरी. नंतर हे पाणी घ्यायचं असं काढलं दाबून आणि परत एकदा स्वच्छ पाणी घेतलं आणि परत एकदा हे धुवून असं दोन वेळा करून घेतलं, म्हणजे ह्याचा वास सगळा निघून जातोय. हे हे तोपर्यंत त्यांना खायला दिलं आणि नंतर इथं कांदा, टोमॅटो, कोथिंबीर कट करून घेतलेले आणि सोयाबीन आहे ते मिक्सरमध्ये आता आपल्याला तुम्हाला किती जा जाडसर ठेवायचं आहे, बारीक ठेवा, लगेचच बारीक होतं ते. ते बारीक करून घेतलं. मग इथं तेलामध्ये जिरं टाकलेले आहेत, जिरं मोहरी पण टाकू शकता आणि भरपूर सगळा असा कांदा कांदा भाजण्यासाठी थोडंसं इथं मीठ टाकून घेतलं. आणि ही भुर्जी कशी थो यामध्ये सोयाबीनमध्ये प्रोटीन जास्त राहतं, त्यामुळं थोडीशी जरी खाल्ली तरी लगेच पोट भरतं. आणि यामध्ये हिरवी मिरची टाकलेले, धने पावडर, जिरा पावडर, हळद आणि आपलं रेग्युलर घरचं काळं तिखट टाकलं आणि मसाले आणि कोथिंबीर टाकून छान मिक्स करून घेतलं. नंतर यामध्ये टोमॅटो टाकला आणि मग हे बारीक केलेलं मिक्सरमध्ये भुर्जीचं हे सोयाबीनचं मिश्रण टाकून घ्यायचं. थोडीशी जास्तच केलती, संध्याकाळी पण होईल म्हटलं थोडीशी. असं पण सोयाबीन मग खाल्लं जात नाहीत, सोयाबीनची दुसरी पातळ भाजी जास्त कोणाला आवडत नाही, अशा पद्धतीने केली की सगळे आवडीने खातात. तर असा होता आजचा व्हिडिओ.